Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शेतकऱ्यांना अधिक समृद्ध व सशक्त बनवण्यासाठी शासनाची ॲग्रीस्टॅक संकल्पना, शेतकऱ्यांनी किसान कार्डसाठी नोंदणी करण्याचं तहसीलदार बाई माने यांचं आवाहन. शेतकऱ्यांना अधिक समृद्ध आणि सशक्त बनवण्यासाठी केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकरी माहिती संच, हंगामी पीक माहिती संच व भूसंदर्भीय भूभाग माहिती संच निर्मिती म्हणजेच ॲग्रीस्टॅक या संकल्पनेची महाराष्ट्रात अंमलबजावणी सुरू झाली आहे. ॲग्रीस्टॅक ही एक अशी क्रांतिकारी संकल्पना आहे जी शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्र आणते. यामधून शेतीच्या प्रक्रियेतील अचूक व पारदर्शक माहिती मिळते. ॲग्रीस्टॅक अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याचा फार्मर ID तयार केला जाईल. तसेच ॲग्रीस्टॅकमुळे डिजिटल सेवा, माहिती सेवा, PM किसान DBT लाभ, हवामान सूचना, डिजिटल पीक कर्ज, पीक सल्ला, पीक विमा, मृदा आरोग्य माहिती, MSP लाभ, बाजारभाव माहिती, PM किसान योजनेअंतर्गत हप्ते मिळवण्यासाठी फार्मर ID अनिवार्य आहे. फार्मर ID मिळवण्याकरता आपल्या गावचे ग्रामसेवक, तलाठी, महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यक तसेच नजीकच्या आपले सरकार सेवा केंद्र यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन तहसीलदार बाई माने यांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना केलंय. ॲग्रीस्टॅक किसान कार्ड आता प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार असून या अंतर्गत शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी सुलभता, सुलभ पद्धतीनं कृषी केंद्र घेण्याची सुविधा, शेतकऱ्यांना बाजारभाव नियमित माहिती, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला बाजारभाव आदी सुविधा मिळण्यासाठी मदत होणार आहे. या किसान कार्डसाठी संबंधित शेतकरी, विद्यार्थी, लाभार्थी आधार कार्ड, बँक पासबुक, सामायिक शपथपत्र, पीक पेरा, सातबारा उतारे, आठ उतारे आदी कागदपत्रे आवश्यक आहेत. दरम्यान 76वा प्रजासत्ताक दिन वडूज तहसील कार्यालय, पंचायत समिती, शासकीय कार्यालयात तसेच प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालयाचे आदी विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. येथील तहसील कार्यालयात स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेच्या सैनिकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास तहसीलदार बाई माने, गट विकास अधिकारी जस्मिन शेख, नगरपंचायत मुख्याधिकारी कपिल जगताप, तालुका कृषी अधिकारी, तालुका पुरवठा अधिकारी अनु जगताप, संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक बंडा गोडसे, पत्रकार बंधू तसेच विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
थोडंच नियोजन केलं, आपण जागा तर वाढवू शकत नाही, पण आता जो अनइव्हन सरफेस झालेला आहे बा, काही ठिकाणी फरशी आहे, काही ठिकाणी, तर आपण एक लेवलला सगळा सरफेस करून घेतला. झाडं तशीच ठेवायची, झाडांना फार तर तुम्ही ठिबकची वेगळी योजना करून घ्या. आणि ज्या तो लोकांना सहभागी भरपूर माणसं येतात, पण बऱ्याचशा लोकांनी मला सांगितलं होतं की त्यांची इथं उभं राहण्यासाठीची जी गैरसोय होते ती आपण इथनं पुढच्या काळामध्ये 15 ऑगस्ट असेल, एक त्याला कमी संख्या असते, पण 15 ऑगस्ट, 26 जानेवारी मोठी संख्या लोकांचा सहभाग असतो, त्या दृष्टीने आपण करून घ्या. प्रेम.
च्या वतीनं मी आता मॅडमनी सांगितलं आहे की आपला सगळा जो कॅम्प वगैरे आहे ते आपण मॅडम लावणार आहेत आणि आम्ही पण पंचायत समितीमार्फत एक दिवस असा ठरवून त्या दिवशी आपण करणार आहोत. तर मला सगळे आपले जे आपले स्वातंत्र्य सैनिक आलेले आहेत आज, त्यांचं खरंच खूप आम्हाला त्यांच्यापासूनच प्रेरणा मिळते आणि त्यांचा खरंच खूप अभिमान वाटतो. कारण की का आता आपण जेवढं काही आज आता साहेबांनी सांगितलं की आता जेवढे काही युद्ध झाले असतील, जेवढं काही आहे ते सगळं आपण जिंकलोय कशाच्या बळावर, तर आपल्या सैनिकांच्या बळावर. मग ते कोणतेही असो, 1857चा उठाव असो, त्यामध्ये पण भारत आपल्या महाराष्ट्रानं स्पेशली साताऱ्यानं त्यामध्ये खूप मोठा सहभाग घेतला होता. ते आपलं शहरच एक क्रांतीचा जिल्हा आहे हा. तर त्यानंतर मग पुन्हा 1942चा चले जाव असेल, पत्री सरकार असेल, 47 युद्ध असेल, 1961 असेल, 71 असेल, बरेच आहेत. तर त्यामुळे सगळ्यांचाच खूप सहभाग आहे आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाचा आणि कुणाची आपल्या जीवाची पर्वा न करता इथवर आले, त्यामुळे सगळ्यांचे खरंच खूप आभार. प्रशासनाच्या वतीनं आम्ही जे काही जितकं काही करता येईल तेवढं आपण सगळंच करणार. तर मी सर्वांचा आभार मानते.
आज 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करते की किसान कार्डसाठी आपण सर्वांनी आपल्या गावातील जे CSC केंद्र आहेत या ठिकाणी भेट द्यावी. त्या ठिकाणी आपण आपला सातबारा आणि 8 अ उतारा आणि आधार लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊन आपल्या गावी आत्ता कॅम्प चालू आहेत. खटाव तालुक्यामधील सर्व सर्कलमध्ये ॲग्रीस्टॅक संदर्भात ग्राम महसूल अधिकारी हे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी आपण उपस्थित राहावं आणि आपल्या गावातील CSC केंद्रांना भेट देऊन आपली नाव नोंदणी करावी असं मी सर्वांना आवाहन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.